नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. कोथिंबीर पिकाची जोमदार वाढ कशी करावी आणि कितव्या दिवशी कोणतं खत टाकावे हे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कोथिंबीर पिकाची तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल असे जोमदार तेज किंवा काडीची क्वालिटी, मुळ्या एकदम वाढ जोमदार आणि जामटॅम वाढ झाली. उत्पन्न सुद्धा कॅरेटमध्ये जास्तीत जास्त चारशे कॅरेटपर्यंत नक्कीच निघते. आणि कोथिंबीरीला तेज चांगले असले की काळोखी लसलशीत भाव नक्कीच हायेस्ट भाव भेटतो. यासाठी कोथिंबीरच्या वाढीसाठी आपल्या कोथिंबीरीला असे चोवीस दिवस व्हिडिओमध्ये सारखे पूर्ण झाले असले की चोवीस चोवीस हे एक एकरसाठी पन्नास किलो इसकटायचे आहे. म्हणजे एकरसाठी जास्त बी टाकू नका, कमी टाकू नका, म्हणजे जास्त टाकले तर अति होईल. म्हणजे एक पोत एकरी प्रमाणात आहे, वाढ बी एक जोमदार होईल आणि काळोखी एक नंबर होईल आणि व्यापाऱ्याला सुद्धा पसंतीसारखी क्वालिटी चमक एक नंबर येते. आणि कोथिंबीरला थ्रिप्सच्या फवारण्या सुद्धा घ्यायच्या असतात, मोनोस्टार अशा टाईपसारख्या सुद्धा, म्हणजे आपल्या कोथिंबीरीचा थ्रिप्स येणार नाही. त्यामध्ये तुम्ही मॅग्नेशियम दीडशे लिटर पाण्यासाठी मॅग्नेशियम हे दोन तीन किलो घेतलं तरी चालतं. म्हणजे थ्रिप्स बी आणि मॅग्नेशियममुळे पानं मजबूत होतात. आपण बरोबर चोवीस चोवीस हे वीसव्या दिवशी टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला चोवीस दिवसापर्यंत रिझल्ट दिसायला चांगला होतो. चोवीस चोवीसचे फायदे मित्रांनो हे आहेत. चोवीस चोवीस झिरो महाधनचं टाकायचं आहे, सतराशे रुपयाला पन्नास किलोची बॅग बसत आहे. आणि हे चोवीस चोवीस वाढ एक जोमदार करतं आणि चमक एक नंबर ठेवतो, पालेदार ठेवतो आणि पाल्यांची संख्या भरपूर राहते. कोथिंबीरीला आपल्या ॲव्हरेजमध्ये सुद्धा चांगल्या उत्पन्नात वाढ होते आणि कोथिंबीरच्या ॲव्हरेज एकरी नक्कीच तुम्ही चारशे ते साडेचारशे कॅरेटपर्यंत सुद्धा उत्पन्न काढू शकता. उन्हाळ्यामध्ये तर चारशे कॅरेट काढू शकता. आणि आपल्या कोथिंबीरीचा भाव असतो, शेतकऱ्याचे असे म्हणणे असतात की आपली कोथिंबीर लवकर यावी, यासाठी सुद्धा चोवीस चोवीस झिरो हे कोथिंबीरीला मदत करतं आणि लवकर वाढायला सुरुवात होते. तुम्हाला आपल्या स्क्रीनवरमध्ये कोथिंबीरची गिरनेरी आणि पालेदार कशी दिसत असेल, ही कोथिंबीर ट्रॅक्टरच्या साहाय्याने पेरणी केलेली कोथिंबीर आहे. ह्या कोथिंबीरचे उत्पन्न आपल्याला एकरीमध्ये चारशे वीस कॅरेटपर्यंत निघालेलं आहे आणि भावसुद्धा कोथिंबीरला उन्हाळ्यामध्ये तर जास्तच असतो. शेतकऱ्याला असे एक नंबर कोथिंबीर आणण्यासाठी चोवीस चोवीस हे कोथिंबीरला एक नंबर काम करतं. असेच व्हिडिओ नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्यापाऱ्याचं किंवा कशाचं कॉन्टॅक्ट होत नसेल, काही अडचणी असेल तर आपल्या नक्की कमेंट नक्की कमेंट करा, म्हणजे आपला रिप्लाय नक्की दिला जाईल. आपण सुद्धा शेतकरी आहोत, व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान आणि धन्यवाद शेतकरी मित्रांनो.